नंबर दिलेला आहे आणि आधार कार्डला मिस्टरांचा नंबर आहे. मग असं जर म्हणलं तर वेगवेगळं असेल तर त्या महिलेच्या अकाउंटला पैसे येणारच नाही ना. मग शासनाला पैसे द्यायचे आहेत का? 100% द्यायचे आहेत, पण आपले कागदपत्र अपडेट नसल्यामुळे आपण त्या योजनेचे फायदे घेऊ शकत नाही. तसंच शासनाच्या इतरही काही योजना आहेत, जसे शेतीसाठी असतील वेगवेगळ्या प्रकारच्या अर्ज, उदाहरणार्थ तुम्ही त्याला कांदा चाळीसाठी अर्ज भरलाय, पण कांदा चाळीचा अर्ज भरताना सुद्धा जर तुमचे कागदपत्र अपडेट नसतील तर ते तुमच्यापर्यंत मिळणार नाही. आपण म्हणतो हां याला सगळं भेटलं, मला काहीच नाही भेटलं, याला चार चार योजना भेटला. आता त्यांना चार योजना मागचा उद्देश हा की हा त्या सरकारच्या जवळचा आहे असा विषय नाही आहे, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची कागदपत्र त्यांची अपडेट आहे, त्यासाठी काय करा म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि माझ्याकडच्या कागदामध्ये या या क्युरी आहेत, माझे कागदपत्र अपडेट नाही म्हणून मला ती कांदा चाळ मिळू शकलेली नाही आहे. तसं सौर प्लांट आहे, आता सुद्धा नवीन योजना आली मागेल करा सौर प्लांट आहे, पण आपले कागदपत्र जर अपडेट असेल तर या सगळ्या योजना तुम्ही घेऊ शकता. अशा असंख्य योजना महाराष्ट्र शासनाने, देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ भाऊ शिंदेंनी या सगळ्यांनी काढलेल्या आहेत, पण त्याचा फायदा कसा घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टीचं हे कसं करायचं पाहिजे. आता बऱ्याच जणांचं काय होतं की हां आता निवडणुकी आल्या म्हणून या सगळ्या योजना आलेल्या आहेत, पण तुमच्या माहितीसाठी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस 2016ला मुख्यमंत्री झाले होते त्यांच्या लक्षात आलं की शासनाकडे असंख्य पैसा आहे, पण हा खालपर्यंत जात नाही की ती योजना खालपर्यंत येत नाही. उदाहरणार्थ मेन आपलं काय आहे, महाराष्ट्राचं मुंबई आहे, मुंबईमध्ये मंत्रालय आहे, मंत्रालयात भरपूर योजना आहेत आणि भरपूर त्यांनी सेक्शन पण तयार केलेली आहेत, पण ग्रामीण ज्या वाडगावसारख्या आपण खालच्या गावामध्ये जातो, एकदम म्हणजे जी जिल्ह्यातनं तालुका, ते तालुक्यातनं आणखीन खालच्या गावामध्ये जातो, त्यात लक्षात येत जातं अरे खाली गावात योजना पोहोचली नाहीये किंवा योजना मिळाली तर ठराविक एक व्यक्ती सगळ्या योजना भेटलेल्या आहेत, त्यालाच घरकुल आहे, त्यालाच विहीर पण भेटलेली आहे, हे त्यालाच पण वेगळ्या प्रकारची योजना आहे आणि बाकी शेतकरी आपले तसेच आहेत. मग यासाठी काय करता येईल तर शासनाने अनुलोम नावाने एक संस्था स्थापन केली. त्या संस्थेमागचा उद्देश हाच की लोकांना सामाजिक क्षेत्रात जे काम करणारे लोक आहेत त्यांना त्यांनी आवर्जून या संस्थेमध्ये घेतलंय आणि त्यांचा एकमेव उद्देश काय की लोकांपर्यंत जाऊन योजना सांगणं. तुम्हाला काही त्यांचा आधार लगेच मी इथे येऊन लगेच सेतू कार्यालय ओपन नाही करायचं मला, आमचं काम काय फक्त.